की ज्या वर्षी आम्हाला एक रुपया सुद्धा मिळत नाही त्या वर्षी जो आमचा हप्ता भरला जातो हा शंभर टक्के नफा हा तो पीकविमा कंपनी मिळवत असते. आणि म्हणून मी अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला विचारलं होतं, ह्या वर्षी आपण कृषी मंत्री झाल्यामुळे पैसे मिळाले, परंतु जेव्हा आपण नव्हतात तेव्हा जर पैसे मिळालेले नाही तर ते पैसे गेले कुठे? म्हणजे याचा अर्थ त्या पीकविमा कंपन्यांचे ऑडिट झालेच पाहिजे आणि त्यांच्यावर चौकशी करून त्याच्यावरती शंभर टक्के पटलावरती ही माहिती ठेवली गेली पाहिजे.
स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक. मंत्री महोदय,
महाराज, मला स्पेसिफिक प्रश्न त्यांचा कळाला, पण यावेळेस एकोणीस वीस वीस एकवीसचा त्यांनी जो संदर्भ दिला आणि त्या काळामध्ये पैसे मिळाले नाहीत असं जे त्यांचं म्हणणं आहे त्याला हेच कारण आहे. पुन्हा मी त्याच उत्तरावर येतो, त्याचं उत्तर एकच आहे. तुम्ही जर समजून घेतलं असतं तर या प्रश्नाचंही उत्तर मागच्या उत्तरातच तुम्हाला मिळालं असतं की एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऑडिट आपण कधी नेमतो? ज्या वेळेस एखादं अपील आपलं पीकविमा कंपनीला फेटाळलं फेटाळलं नाही तरी आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या एकोणीसचा पीकविमा बीड जिल्ह्याच्या कंपनीने दिला नव्हता, ओरिएंटल आणि बजाज या दोन्ही कंपनीवर एफ आय आर करणारा देशातला पहिला पालकमंत्री म्हणून बीडमध्ये एफ आय आर झाली होती पीकविमा कंपनीवर. त्यामुळं माझ्यासारखा एक मिनिट एक एक मुद्दा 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 हा आहे की ज्या ज्या वेळेस हे इंडिकेटर्स, ऑब्लिगेटरी इंडिकेटर्स आणि इम्पॅक्ट इंडिकेटर्सचा वापरच केला जात नाही त्या त्यावेळेस त्या गोष्टीचा फायदा ह्या पीकविमा कंपन्या घेतात. याचा अर्थ त्यावेळेस एकवीस दिवसाचा ड्राय स्पेल हेही बघितलं पाहिजे, पंचवीस पासष्ट दिवसाचं हेही बघितलं पाहिजे, अगदी मॉइश्चर पासून ह्या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजेत. याचा अर्थ त्यावेळेस ह्या सगळी परिस्थिती नैसर्गिक अशीच होती म्हणून त्यांना पैसे मिळाले नाहीत असं नाही. त्यावेळेसची नैसर्गिक परिस्थिती वेगळी, या वर्षीची नैसर्गिक आपत्ती वेगळी आहे. त्यामुळं या ठिकाणी यावेळेस पैसे आपल्याला एक रुपयामध्ये जास्त मिळताना दिसतात. याचा अर्थ मागच्या वेळेस त्यांनी फसवलं असं नाहीच. आणि उदाहरणार्थ सांगायचं झालं तर इथं आता सुद्धा ऐंशी एकशे दहा म्हणजे ऐंशी टक्के आणि एकशे दहा टक्क्याच्या वर जर नुकसान झालं तर राज्य सरकारने भरायचं आणि ऐंशी ते एकशे दहा मध्ये जे काही नुकसान झालं ते कंपनीने द्यायचं आहे. आणि जर कंपनीचं नुकसान फायदा झाला ऐंशी टक्क्याच्या आत जर झालं तर वरचा जो फायदा आहे तो अर्धा सरकारला द्यायचा आणि अर्धा पीक कंपनीने घ्यायचा, हा सुद्धा फॉर्म्युला ठरलेला आहे. त्यामुळे याच्यात फक्त पीकविमा कंपनीचाच फायदा होतोय अशातला फॉर्म्युला आज नाहीये. त्यामुळे कृपा करून असा गैरसमज करून घेऊ नका. मागच्या वेळेसचं नैसर्गिक संकट वेगळं आणि आत्ताची नैसर्गिक आपत्ती वेगळी.
आपण ललित आहे.